आमचा गुरुजना आगे कसं बढणार आहे आम्हाला गिरीश महाजन साहेबांच्या कडून एक आश्वासन पाहिजे मला तिसऱ्या एका व्यक्तीचं नाव आहे या महाराष्ट्राच्या एकूणच विधानसभा माननीय आमदार अमित गोरखे साहेब या ठिकाणी आहेत अमित गोरखे हा एक असा उदयनमुख नेता आहे की जो गिरेला शब्द पाडतो आणि समाजासाठी कुठेही लोळतो म्हणायची तयारी असलेला नेता म्हणजे आज अमित गोरखे आणि माझे मित्र आणि सांगली जिल्ह्यामध्ये ज्यांनी एक मोठी परंपरा राजकारणात निर्माण केलेली आहे त्या आदरणीय शिवाजीराव देशमुखांचे सुपुत्र आणि आमचे मित्र सतुभाव या ठिकाणी आलेले आहेत मी तुमचे सुद्धा मनापासून आभार मानतो मला आणखी एक नाव घ्यायचं आहे नाव तर खूप येऊ शकतो पण मला एक घ्यावच लागेल आमदार सुनील भाऊ कांबळेसाठी एकदा ता जोरदार टाळी वाजवा माझ साहेब आमदार सुनील कांबळे कधी समाजाच्या प्रश्नात उघडपणानं आलेले नाहीये कधी त्यांनी मातंग समाजाचा आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहित आहेत पण ते कधी उघड फ्रंट वर आले नाही पण आमच्या सगळ्या चळवळीतल्या माणसांचा मातंग समाजाचा सकल मातंग समाजाचा एवढा रेटा वाढला की आज सुनील कांबळे सुद्धा मातंग समाजाबरोबर या मंचावर इथं आलेले फक्त दोन चार मागण्या सांगितलं आमचं म्हणणं आहे की अनुसूचित जातीसाठी जे तेरा टक्के आरक्षण आहे या तेरा टक्के आरक्षणाचा सांबाराच्या वरलाच्या डोराच्या पांग्याच्या पोराला केस वर सुद्धा आरक्षण मिळत नाही मी केस डोक्याचा केस म्हणतोय केसाची सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही संधी मिळत नाही आणि म्हणून आम्हाला आमचा वाटा मिळावा म्हणून गेली तीस वर्ष झालं मातंग समाज महाराष्ट्रामध्ये लढतोय गोपले साहेब असतील आमचे रेड्डी साहेब असतील मनुकर कांबळे साहेब असतील किंवा आमचा सोमनाथ असेल या सगळ्यांनी या प्रश्नावर आवाज उठवला पण आम्हाला आरक्षण मिळालेलं नाही मागच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना एक आरक्षण अभ्यास समिती नेमली ज्या समितीमध्ये ने मी होतो आणि शब्द होता फडणवीस साहेबांनी की जर का तुमचा आवाज आला की आम्ही आयोग स्थापन करणार आणि त्याप्रमाणे सर आमचा अहवाल दिला आणि पंधरा ऑक्टोबरला फडणवीस साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांनी अजितदा या सगळ्या आरक्षणाच्या अभ्यासासाठी न्यायमूर्ती अनंत बदर समितीची स्थापना केली त्याला तीन महिन्याची मुदत दिली साहेब तीन महिने होऊन गेले बदरबी तिकडे बंदरबी तीकडे अशी आमची परिस्थिती झालेली आहे आणि आज आम्ही तुम्हाला हे म्हणतोय या बदर समितीचा अहवाल येणार कधी आणि आमच्या समाजाला आवकडं मिळणार कधी तुम्हाला शांततेनं बोलून सरकारला ना समजत नाही म्हणून वीराची भूमिका घेऊन मांगवीर या ठिकाणी जमलेले आहेत आमचा इशारा आहे तुम्हाला की आज पासून तुम्हाला इकडे यावं लागलेलं आहे पुढच्या विधानसभेला तुम्हाला इकडे यावं लागणार नाही आम्हीच विधानसभेवर येणार आम्हाला जर हा माझा शब्द आहे हा गणपतचा शब्द आहे हा लढणाऱ्या चळवळीतल्या माणसाचा शब्द आहे आज आझाद मैदान आम्ही पॅक केलंय जुलैचा अधिवेशन आणि विधानसभाचा रस्ता आम्ही पॅक केल्याशिवाय आम्ही गोरखे के राहणार नाही त्यामुळे आमची विनंती आहे तुम्ही संकट मोचक आमचेच हवा समितीचा अहवाल जून पर्यंत येऊ द्या जून पर्यंत आला नाही तर नोकर भरती तुम्ही जर केली तर, तर मांगाच्या पिढ्यांनी काय बोंबलत बसायचं का म्हणून आमचं म्हणणं आहे जोपर्यंत आरक्षण वर्गीकरणाचा निर्णय होत नाही तो पर्यंत या महाराष्ट्रात नोकर भरती आम्ही होऊ देणार नाही हा आमचा संकल्प आहे आम्ही रस्त्यावर बोलणार आम्ही रस्त्यावर बोलणार आणि सुनील भाऊ तुम्ही आणि अमित सतो भाऊ तुम्ही सुद्धा विधानसभेत आमचे दुःख मांडव अशी आमची इच्छा आहे आमची दुसरी आम्ही अतिशय जवळची बातमी आहे आम्हाला आरक्षण दिलं बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण दिलं संविधानानं आमच्या जागा बोगस लोक घेऊन चाललेले आहे आमच्या जागा बोगस घेतायत मी नाव घेतो साहेब लातूरची खासदार की डॉक्टर शिवाजी काळगेला दिलेली आहे जागा एस सीची आहे आणि डॉक्टर काळगे लिंगायताचा आहे बेडा जंगलचं सर्टिफिकेट घेऊन तो खासदार झालेला आहे स्वामी स्वामीनामदार साहित्य लिंगायत आहे आमच्या जागेवर निवडून आलेला आहे माळ शिरस मध्ये उत्तम जानकर धनगराचा आहे खटकाचं सर्टिफिकेट घेऊन तो आमदार झालेला आहे फलटण मध्ये सचिन पाटील आमदार आहे धनगराचा आहे तो खटकाचं सर्टिफिकेट घेऊन तो आमदार झालेला आहे साहेब ह्या बनावट जात पत्रांच्या आधारे जर दलितांचे राजकीय हक्क जर जात असतील तर आम्ही काय करायचं सांगा याच्यावरती सुद्धा आपल्याला सर आमचंही संकट आहे तुम्ही संकट मोचक म्हणून आलाय आमची तिसरी जिवाळ्याची मागणी आहे आणि जमलेल्या लोकांसाठी सांगतो ही मागणी भारतातला जर कुठला मांगानं पहिली केली असेल तर मच्छिंद्र सत्य ही मागणी केलेली आहे अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळालं पाहिजे आज ही मागणी आमची मागणी महाराष्ट्राची मागणी झालेली आहे त्यामुळे साहेब अण्णाभाऊना भारतरत्न देण्यासाठी आज अखिल भारतीय साहित्य संमेलन दिल्लीत झालं साहेब अण्णाभाऊचा सन्मान आपण आपल्या फडणवीस साहेबांनी केला तर त्यांना भारतरत्न मिळावं हे आपलं म्हणणं आहे तुम्ही आरटी स्थापन केली माग आम्ही आनंद उत्सव केला पण साहेब आरती म्हणलं काहीच नाही आहे घंटाला मध्ये आम्ही काय करायचं सांगत आरती सक्षम करा अण्णाभाऊ साठे महामंडळ दहा वर्ष बंद पडलंय एक हजार कोटी मांगांसाठी एकदा बाजूला काढा साहेब सगळा सा का महाराष्ट्रातला महात समाज फडणवीस साहेबांना दुवा दिल्याशिवाय राहणार नाही एकदा मांगाच्या नावाने एक हजार कोटी महामंडळात टाका आणि आमची सेकंड लास्ट मागणी ला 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 जी आहे सध्या साहेब ऍक्ट मध्ये असं झालेलं आहे सात वर्षाच्या आत शिक्षा असेल तर नॉन आहे त्यामुळं आमच्या महिलांच्यावर अत्याचार होतात दलितावर अत्याचार होतात पण पोलीस लोक म्हणतात एका दिवसात त्याला जामीन मिळतोय साहेब अॅट्रॉसिटी अॅक्ट कायदा कठोर केला पाहिजे हे एक आमचं आपल्याला म्हणणं आहे आणि या सगळ्या आमच्या संकटाचं मोचक म्हणून आज तुम्ही इथं आलेला आहात आणखी माझ्याकडून जर काय मुद्दे राहिले असतील तर माझे सुनील भाऊ बोलतील अमित गोरखे बोलतील जाता जाता फक्त एकदा माझाच एकेकाळचा सहकारी गणपत भिसे आमदार वाघमारे आमचे नामदेवराव साठे आणि तमाम चळवळीतल्या माणसांनी जे साथ केलेले आहेत त्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो जून पर्यंत जर प्रश्न सुटला नाही तर जुलै मध्ये विधान भवनावर जायचा एवढा एक शब्द देतो आणि थांबतो यानंतर अमित गोरके साहेब दोन मिनिटं बोलतो